बजरंग सोनवणेंची मुंडे बहीण भावावरती टीका पाहायला मिळते. मुंडे बहीण भावाचं नावही माहीत नव्हतं तेव्हापासून राजकारणामध्ये आहे असं सोनवणेंनी म्हटलंय. मी टीका करणार नाही, पण त्यांनी केलेल्या टीकेला सडेतोड उत्तर देणार असंही सोनवणे म्हणतात.
किंवा पंकजा मुंडे असतील उमेदवार, हे दोन्ही दोघांकडूनही तुमचे लायकी नाही किंवा तुम्ही त्यांच्यापेक्षा कमी आहेत, सभापती होता असं देखील उल्लेख करतायत. तर दुसरीकडे मात्र प्रत्येकजण सभेतला तुमच्याच विरोधात टीका करतोय, हा काय प्रकार?
नाही, समजा माझी लायकी नाही, मी त्यांच्या सभापती, त्यांचं खातं कसं होतं, ग्रामविकास खातं वेगळं, माझ्याकडे शिक्षण खातं होतं, पण ग्रामविकासाच्या अंडर जिल्हा परिषद येते म्हणून त्यांनी म्हणले असल्या तर ते एखाद्या वेळेस बरोबर असेल, त्यांचा अभ्यास तेवढा जास्त असेल तर मला माहीत नाही. पण हा विषय असा आहे की ह्यांनी कुठल्याही गोष्टीत असं माझी लायकी नाही म्हणायचं, माझी उंची नाही म्हणायचं, तर माझी उंची कशात मोजली जाईल? राजकारणात ब्याण्णवला मी ग्रामपंचायत लढली आणि ग्रामपंचायत ताब्यात घेतली. त्यावेळेस ह्या दोघांचंही नाव बीड जिल्ह्याला नावसुद्धा माहीत नव्हतं. दोन हजार दोनला आताच्या पालकमंत्री महोदयांचं नाव बीड जिल्ह्याला माहीत झालं आणि दोन हजार नऊला आताच्या उमेदवारांचं नाव माहीत झालं. त्याच्यामुळं त्यांच्यापेक्षा राजकीय वय माझं जास्त आहे, त्याच्यामुळं असं काही म्हणलं म्हणणं त्यांचं संयुक्तिक वाटत नाही. ते असं का बोलतात मला माहीत नाही. आपण जे म्हणताय की टीका टिप्पणी, मी टीका टिप्पणी करत नाही आहे. त्यांनी जर माझ्यावर काही टीका केली तर त्याला उत्तर देतो.
अगदी तुम्ही ज्या आरक्षणाचा लाभ घेतला ते प्रमाणपत्र देखील जाहीर सभेतून दाखवण्यात आलं, याविषयी काय?
अहो, जर आम्हाला आमचा लाभ आमच्या हक्काप्रमाणे, न्यायाप्रमाणे, शासनाच्या जी आरप्रमाणे मला मिळाला, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळं मराठा समाजाच्या काही तरुणांना, मराठा समाजाच्या व्यक्तींना या गोष्टीचा लाभ मिळतो, त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. आणि ह्याच्यात मग यांना का वाईट वाटलं? म्हणजे आमच्या समाजाला मिळूच नाही का? एक प्रमाणपत्र मला मिळालं आणि ते असं घेऊन दाखवायचं काही कारण नाही ना. तुम्ही ते ऑनलाईन आहे, घेऊन यायची काय गरज आहे? पण आता ते का करतात त्यांच्या अभ्यास, आता आमच्या मित्रांना काय झालं त्यांनाच माहिती होती, का असं बोलते त्यांची त्यांना माहिती
धनंजय मुंडे यांच्या काही ऑडिओ क्लिपसुद्धा तुम्ही सादर करणार असल्याचं म्हटलं होतं, वेळ आल्यानंतर हे सांगू असं देखील म्हटलं होतं.
नाही. तो विषय थोडा वेगळा आहे, पण जर त्यांनी त्याच्यावर मला वाटतं त्याच्यावर त्यांनी काही बोलले नाही, त्याच्यामुळे मला तो विषय वाढवायचा नाही.
Uday Nagargoje, Pudhari news, Beed.